अरे बाप, इथं एवढी गर्दी जमली तरी कशाची रे भो. देवीच्या मंदिरावर तर गाडी लावायला सोडा, पाय टेकवायला बी जागा नाही, एवढी गर्दी जमली.
तर जय हरी मंडळी, मी तुमचा सर्वांचा गोद्री गावचा ब्लॉगर म्हणजे शुभम महाले.
पुण्याला गेलो त्या दिवशी अंधारा कुंधारात गाडीचा प्रवास केला, पुण्यातला ट्रॅफिक अनुभवला, पुण्यातील तीन डब्याची मेट्रो सुद्धा पाहिली. मॉलमध्ये गेलो, मॉल बघितला, ऑटोमॅटिक चालणाऱ्या पायऱ्या बघितल्या आणि मेन काम म्हणजे ज्यासाठी आम्ही एवढे सगळी गाड्या पॅक करून गेलो होतो ते पण पहिलेच भेटीत पूर्ण झालं. पार्किंगमध्ये हरपलेली गाडी सुद्धा सापडून काढली. येताना श्री क्षेत्र आळंदी, आपल्या सर्वांची आई म्हणून ओळखले जाणारे ज्ञानेश्वर महाराज, चालत्या गाडीतून का होत नाही माऊलीचं दर्शन घेतलं आणि निघालो वापस घराकडे येण्यासाठी. कारण शहर कोणतं पण असो, किती पण मोठं असो, आपल्याला ओढ लागते ती म्हणजे आपल्या खेडेगावाची, आपल्या माणसांची, वावरातल्या मातीची. आणि आमच्या गावामध्ये तर रक्षाबंधन निमित्त दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी भंडाऱ्याचं आयोजन होतं आणि भंडार हा फक्त गावापुरता मर्यादित नसून अख्ख्या पंचक्रोशीतील भाविक भक्त येतात आणि प्रसाद घेतात. मी आणि चिराग पण आलो होतो मंदिरावरती प्रसाद घ्यायसाठी आणि इथं आम्हाला गाडी कुठं लावावं हेच समजून नाही राहिलं भाऊ, इतकी गर्दी होईल होती. गाडी गिडी लावून आलो मंदिरात, आई रेणुका देवीचं दर्शन घेतलं. इथं तर गर्दी एवढी झाली होती, दर्शनासाठी पण नंबर लावायला लागले. त्याच्यानंतर बाहेर आलो आणि इकडे जेवणासाठी माणसं इथं उभे राहिले होते, काही जणांची पंक्ती चालू होत्या. हा आमच्या गावातील एकमेव असा भंडारा आहे की या ठिकाणी फक्त उडदाची डाळ आणि भाकरीच असते, बाकी काहीच नसतं. तरी पण लोक आवडीने येतात, प्रसाद घेतात. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी श्री क्षेत्र चंदनशेष महाराज संस्थान गोद्री या ठिकाणी पंधराव्या वर्षापासून चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह यावर्षी सोळाव्या वर्षात पदार्पण करत आहे. तर संपूर्ण काकडा ज्ञानेश्वरी पारायण, भागवत कथा, हरिपाठ आणि रात्री आठ ते अकरा हरिकीर्तन याचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनल आणि इन्स्टाला बघायला मिळतील. त्यासाठी लवकर.